माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी मराठवाडा विभागातील महसूल कर्मचारी यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सादर केलेला विनंती बदली प्रस्ताव अन्यायकारकरित्या अमान्य केल्याबद्दल छत्रपती संभाजीनगर मराठवाडा महसूल कर्मचारी संघटनेनं पुकारलेल्या एक दिवसीय कामबंद आंदोलनात नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटना सहभागी झाली आहे. त्यात कंधार तालुका महसूल कर्मचारी सहभागी आहेत. संदीप बुरे कार्याध्यक्ष, नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी, अविनाश पानपट्टे अध्यक्ष, श्रीनिवास ढगे सचिव, माधव पवार, गणेश रायवार, गणेश मोहिजे, सुनीता वाळूकर, पायल कदम, कीर्ती राजपूत, परमेश्वर वारे, गजानन मठपती, राहुल सुतार, राजाभाऊ सातपुते, राजीव ढवळे, अनिल पाटील, तिरुपती मुंगरे, माधव फुलवाळे, सुरेश वंजे, विठ्ठल गादेवार, शंकर मुंडलिक, विलास शिंदे. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी मराठवाडा विभागातील महसूल कर्मचारी यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सादर केलेल्या विनंती बदली प्रस्ताव अन्यायकारकरित्या अमान्य केल्याबद्दल छत्रपती संभाजीनगर मराठवाडा महसूल कर्मचारी संघटनेनं पुकारलेल्या एक दिवसीय कामबंद आंदोलनात नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटना सहभागी झाली आहे. त्यात कंधार तालुका महसूल कर्मचारी सहभागी आहेत.
सर्व जिल्हाधिकारी यांनी विनंती बदली प्रस्ताव माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सादर केले असता अन्यायकारकरित्या माननीय विभागीय आयुक्त यांनी सर्व प्रस्ताव अमान्य केल्याबद्दल मराठवाडा महसूल कर्मचारी संघटनेने आज एक दिवस कामबंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ह्या निर्णयात सर्व नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी सहभागी आहोत. त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी कंधार तहसीलचे सर्व कर्मचारी संपात सहभागी आहोत. या ठिकाणी आम्ही बसले आहोत. आमच्या विनंती बदल्या मान्य झाल्या पाहिजे, हीच आमची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे आजचा एक दिवसाचा कामबंद आंदोलन आहे.
धन्यवाद.
प्रतिनिधी भगवान राठोड.